ओम शांती. मनुष्य हा बुद्धिमान प्राणी आहे. प्रत्येक परिस्थितीमधून व्यवस्थित बाहेर निघण्याची क्षमता मानवामध्ये आहे. काहीही घडलं तरी तो उठून उभा राहतो. पण यासाठी बरेच वेळा आजूबाजूचे लोक त्याला मदत करतात. म्हणजे प्रत्येकाला असेच वाटत असते की मला कोणी मदत करावी, पण स्वतः स्वतःला मदत करण्याची तयारी नसते. एका शेतात दोन भावांमध्ये भांडण झाले. अर्थात भांडणाचा विषय फारच थोडा असेल, पण रागाच्या भरात ते भांडण इतकं वाढलं की एकमेकांना मारायला उठले. शेजाऱ्यांनी कसंबसं त्यांना शांत केलं. एकाच्या शेतात चाऱ्याची गंजी होती. जरी वरवर भांडण मिटलं होतं तरी मोहनराव मनातल्या मनात जळतच होते. याचा परिणाम म्हणजे मोहनरावांनी आपल्याच चाऱ्याच्या गंजीला आग लावली आणि तडक घरी निघून गेले. त्यांना काय वाटले कोणास ठाऊक, मी खूप मोठा पराक्रम केला. शेजाऱ्यांना वाटले आता हे शांत झाले. सगळे आपापल्या कामाला लागले. एकाएकी जेव्हा चाऱ्याचा भडका उडाला तेव्हा लोकांच्या लक्षात आलं. पण आता खूप उशीर झाला होता. तो चारा पूर्ण जळून गेला. आता घरी आल्यावर मोहनरावांना काय वाटले कोणास ठाऊक. त्यांनी पाहिले ते घरात एकटेच आहेत. बायको मंदिरात गेलेली होती. त्यांनी दार लावले आणि गॅस सुरू केला. थोडा गॅस घरात भरू दिला आणि काडेपेटी उगवली. आतापर्यंत रागानेच त्यांच्यावर पूर्ण ताबा मिळवलेला होता. जशी घरात आग लागली, मोहनरावला चटके लागले आणि मग जीवाच्या आकांताने ते ओरडत घराबाहेर आले. त्यांचं बरचसं अंग भाजलं होतं. मग लोक धावत पळत आले. आग विझवली. त्यांना दवाखान्यात नेण्याची तयारी सुरू झाली. बायकोलाही बोलवले. मग मोहनराव म्हणतात, माझी कोणीच समजूत घातली नाही. मला कोणीच सांगितले नाही की चारा पेटवू नको, स्वतःला जाळून घेऊ नको.
झालं ते झालं असं माझ्याशी कोणीच बोललं नाही. आता या घटनेत हसावं की रडावं? कोणी का म्हणून कोणाची समजूत घालेल? आणि समजा कोणाला जरी वाटले तरी मोहनराव त्यावेळी ऐकण्याच्या मनस्थितीत होते का? राग स्वतःच कंट्रोल करायचा असतो, यात बाहेरचा व्यक्ती काय करेल? यावर बरेच लोक उपाय सांगतात. वीसपासून एकपर्यंत उलट उजळणी म्हणा किंवा स्वतःला सांगा की हे कार्य मी आता जे करणार आहे ते उद्या करेल, किंवा समोरचा व्यक्ती कसाही वागत असला तरी त्यामागे काहीतरी कारण असेल. माझा मूळ गुण शांत स्वरूप आहे हे जर आठवलं तर फारच चांगलं. जेव्हा राग येतो तेव्हा तो त्याचवेळी आलेला नसतो. अगदी दोन चार दिवसापासून सुद्धा तो थोडा थोडा जमा होतो. राग येतो म्हणजे पहिले काही निगेटिव्ह संकल्प येतात. माझंच बरोबर होतं असं जेव्हा आपल्याला वाटते त्याचवेळी जर आपण आपल्या मनाशी व्यवस्थित बोलून मनातील निगेटिव्ह संकल्प काढू शकलो तर ते जमा राहत नाही. जसं दुसऱ्यांची समजूत घालताना म्हणतो आपण, जाऊ दे, सोडून दे, ही काही एवढी विचार करण्याची गोष्ट नाही, तुझाच भाऊ असता तर, असं काहीसं स्वतः शी संवाद साधणे जरुरी आहे. सगळ्यात पहिले तर मला राग येतो याचा अभिमान नसावा. राग येणे म्हणजे मायाचे रूप आहे हे मनात पक्के झाले तरच रागावर नियंत्रण करता येईल. आणि या उलट मी किती महान आहे हेही स्वतःला पटवून देता आलं पाहिजे. मी ईश्वराची संतान आहे. ईश्वर माझा पिता प्रेमाचा सागर आहे. म्हणजे मी पण प्रेमस्वरूप असायलाच पाहिजे. समोरची व्यक्ती ही या ना त्या निमित्ताने माझ्या नात्यात आहे. कोणी नाही तर निदान तीही व्यक्ती ईश्वराचीच संतान असल्यामुळे आमचं नातं भाऊ-भाऊचं आहे. यासाठी नेहमी शुभ संकल्प असले पाहिजे. हे आठवण आली तर आपण आपल्या रागावर पटकन नियंत्रण करू शकतो. ओम शांती.